आज अर्जंटमध्ये लाईव्ह येण्याचं कारण म्हणजे मागच्या दोन ते तीन दिवसापासून नाशिक विभागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अनेक ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये धोधो असा अवकाळी पाऊस होत आहे आणि काही ठिकाणी इतका पाऊस झाला आहे की त्या ठिकाणी ट्रॅक्टर चालणं देखील मुश्किल झालेलं आहे. आणि अशा ह्या अवकाळी पावसाचा अतिशय विपरीत परिणाम आपल्या द्राक्ष पिकावरती होणार आहे. कारण बऱ्याचशा बागा ह्या आता कुठेतरी काडी विरळणी, सबकेन अवस्था किंवा सबकेनच्या नंतरच्या अवस्थेमध्ये आहेत आणि त्या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या द्राक्ष बागेमध्ये वेलीचा जोम वाढणार आहे आणि त्या ठिकाणी सूक्ष्म घड निर्मितीसाठी अडचणी ह्या येण्याची दाट शक्यता आहे. आणि त्याचबरोबर आपल्या बागेमध्ये डावणी आणि करपा हा देखील वाढीस लागणार आहे. मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की मागच्या वर्षी फक्त अतिशय चांगलं क्लायमेट होतं, फक्त जून महिन्यामध्ये वेळेवर पाऊस सुरू झाला. जून महिन्यामध्ये वेळेवर पाऊस सुरू झाल्यानंतर ज्या बागा लेट छाटणी झाल्या होत्या, खरड छाटणीमध्ये मी म्हणतो, ज्या बागा वीस पंचवीस एप्रिलला खरड छाटणी झाल्या होत्या, मे महिन्यात खरड छाटणी झाल्या होत्या, अशा पंचवीस टक्के बागामध्ये माल कमी येण्याची समस्या आली आहे, आलेली होती. त्याचबरोबर अनेक ठिकाणी डावणी आणि करपा याच्यामुळे देखील पानं टिकलेली नव्हती आणि त्या ठिकाणी माल कमी आलेले आहे, आलेले होते. आणि त्याचमुळे मागच्या वर्षी अगदी जानेवारी, फेब्रुवारी, मार्च आणि एप्रिल महिन्यात देखील लोकलची बाग ही चाळीस, पन्नास, साठ, सत्तर रुपयापर्यंत होता, तर एक्सपोर्टचे माल देखील साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद, शंभर रुपयापर्यंत होता. तर क्रिम्सनच्या बागा ह्या एकशे पंचवीस, एकशे पन्नास ते एकशे साठ रुपयापर्यंत गेलेल्या होता. कारण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मागच्या वर्षी जूनमध्ये अगदी वेळेत पाऊस झाल्यामुळे त्या ठिकाणी अडचणी आलेल्या होत्या आणि पंचवीस टक्के बागामध्ये माल हे कमी होते. मित्रांनो, त्याच त्याचप्रमाणे ह्या वर्षी देखील जूनचा पाऊस, आपला मान्सूनचा पाऊस हा जूनच्या पहिल्या आठवड्यामध्ये शंभर टक्के येणार आहे, हे सर्वच तज्ज्ञांनी, हवामान तज्ज्ञांनी आणि गव्हर्नमेंटने देखील सांगितलं आहे. परंतु आता हा जो अवकाळी पाऊस होत आहे, हा अवकाळी पाऊस एकदा पाऊस झाला नंतर पाऊस उघडला तर काही अडचण नाही, दुसऱ्यांदा जरी पाऊस झाला दुसऱ्या दिवशी पाऊस उघडला तर काही अडचण नाही, परंतु सलग आठ नऊ तारखेपासून तर हा पाऊस पुढच्या तेरा, चौदा, पंधरा तारखेपर्यंत कंटिन्युअस कुठं ना कुठं कुठं ना कुठे हा पाऊस पडणार आहे. आणि त्यामुळे मात्र आपल्या सर्वांनाच त्यामुळे आपल्या सर्वांनाच आपल्या द्राक्ष बागेविषयी अतिशय सावध राहावा लागणार आहे. मित्रांनो, जूनमध्ये एखादा पाऊस झाल्यानंतर परत तिथे मोठ्या प्रमाणावर आठ दहा दिवसाची उघडीप मिळालेली असते, परंतु आता मात्र नऊ दहा तारखेला पाऊस झाल्यानंतर चौदा पंधरा तारखेपर्यंत तरी आपल्या बागेमध्ये उघडीप नाही आहे. एका बाजूला आपल्याकडे असणारा कवळ्या फुटी, लुसलुशीत फुटी, त्याचबरोबर वाढलेलं तापमान, ढगाळ हवामान, अवकाळी पाऊस, वाढलेली आर्द्रता यांचं कॉम्बिनेशनमुळे आपल्याकडे करपा आणि डावणी ही नक्कीच वाढीस लागणार आहे. आणि करपा आणि डावणीपासून आपल्या बागेचं संरक्षण करण्याला आपल्याला जास्तीची मेहनत करावा लागणार आहे. आणि त्याचबरोबर वाढलेला जोम आणि हा जो चाळीस ते साठ दिवसाचा पिरियड असतो खरड छाटणीनंतरचा, तो पिरियड म्हणजे आपल्या बागेमध्ये सूक्ष्म घड निर्मितीचा पिरियड असतो. आणि ह्या ठिकाणी आपण पाणी कमी करू शक करतो, आपल्याला वाढ रोधकांचा वापर करू शकतो. परंतु ह्या वर्षी मात्र इथे उलटं झालेलं आहे. ज्या ठिकाणी आपण म्हणतो पाणी कमी झालं पाहिजे त्या ठिकाणी शंभर टक्के दोनशे टक्के पाणी जास्त होतंय. धोधो पावसामुळं बागेमध्ये पाणी साचून राहतंय आणि त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी उष्णता पण मिळत नाहीये, परत दुसऱ्या दिवशी पुन्हा पाऊस येतोय, परत तिसऱ्या दिवशी पाऊस येतोय. तर अशा पद्धतीनं आपल्या बागेची बिकट परिस्थिती होण्याची दाट शक्यता आहे. आणि त्यामुळे पहिली गोष्ट म्हणजे आपल्या बागेत आपली बाग रोग आणि कीडमुक्त ठेवली पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचं करपा आणि डावणीला अतिशय पोषक वातावरण आहे. त्यासाठी पहिला स्प्रे मी सांगितला होता की पहिला स्प्रे कोसाइड्स, कॉपर हायड्रॉक्साईड, कोसूट. कोसूट हे नवीन औषध मार्केटमध्ये आलं आहे. कोसूट दोनशे ग्रॅम अधिक टिल्ट. टिल्ट हे जुनंच स्वस्तात मस्त असं औषध आहे. टिल्ट तुम्ही तीस ते चाळीस एम एल, कोसूटचा वापर तुम्ही दोनशे ग्रॅम दोनशे लिटर पाण्याला एकत्र घेऊन एक स्प्रे देणं अतिशय अतिशय गरजेचं आहे. दुसरा स्प्रे आपल्याला सिस्टमिक औषधाचा घ्यायचा आहे. सिस्टमिक औषधामध्ये तुम्ही ॲक्रोबॅट अधिक एम पंचेचाळीसचा स्प्रे घेऊ शकता, ॲलेट अधिक एम पंचेचाळीसचा स्प्रे घेऊ शकता किंवा तिसरा पर्याय तुम्ही कर्जेटचा देखील स्प्रे घेऊ शकता. ह्या तीनही चांगल्या आंतरप्रवाही बुरशीनाशकांच्या पैकी एक बुरशीनाशकचा स्प्रे घेणं अतिशय महत्त्वाचं आहे. त्याच्यानंतर जो तिसरा स्प्रे घ्यायचा आहे तो म्हणजे पुन्हा तुम्ही कोसूट दोनशे ग्रॅम अधिक कवच किंवा त्याला आपण क्लोरोथोलॅनिल म्हणतो, कवच दोनशे ग्रॅम, कोसूट दोनशे ग्रॅम एकत्र घेऊन हा आपला तिसरा स्प्रे कॉन्टॅक्ट फंगिसाईडचा घ्यायचा आहे.
त्याच्यानंतर ज्या बागा सबकेन होऊन सात आठ पानं झाले असतील, म्हणजे टॉपिंगला आले असतील, त्या ठिकाणी मात्र हे तीन स्प्रे झाल्यानंतर त्या ठिकाणी तुम्ही बोर्डोचे स्प्रे पॉईंट तीन टक्क्याचा झिंक Boardo घेणं अतिशय महत्त्वाचं आहे. पॉईंट तीन टक्क्याचा झिंक Boardo म्हणजे सहाशे मोरचूत, तीनशे चुना, झिंक शंभर ग्रॅम अधिक गूळ तीनशे ग्रॅम असा एक स्प्रे देणं अतिशय महत्त्वाचं आहे. त्याच्यानंतर दोन ते तीन दिवसांनी तुम्ही पॉईंट चार टक्क्याचा Boardo झिंक Boardo म्हणजेच आठशे मोरचूत, चारशे चुना, झिंक दीडशे आणि गूळ चारशे असा दुसरा स्प्रे घेऊ शकता. आणि तिसरा Boardo स्प्रे आपण एक किलो मोरचूत, पाचशे ग्रॅम चुना, झिंक दीडशे आणि चारशे ग्रॅम गूळ असा एकत्र घेऊन हा तिसरा Boardo स्प्रे देऊ शकता. म्हणजे पहिले तीन स्प्रे तुम्हाला वेगळे सांगितले बुरशीनाशकांचे आणि नंतरचे तीन स्प्रे जर तुमची सबकेन आणि टॉपिंग झाली असेल तर हे तीन Boardo देणं अतिशय गरजेचे आहे. मित्रांनो, हे अवकाळी पावसाळी वातावरण मागच्या तीन दिवसापासून आहे आणि अजून पुढचे तीन दिवस हा अवकाळी पाऊस कुठे ना कुठे येत्या आठवड्यामध्ये नक्कीच राहणार आहे आणि त्यासाठी आपल्याला ही काळजी घेणं अतिशय महत्त्वाचं आहे. आणि त्याचबरोबर पुन्हा वीस ते पंचवीस तारखेपर्यंत देखील पुन्हा नवीन अवकाळी पावसाला सुरुवात किंवा पावसाळी वातावरणाला सुरुवात होऊ शकते असं आपले दीपक जाधव हवामान तज्ज्ञ यांनी सांगितलेलं आहे. आणि त्याचबरोबर वीस पंचवीसचा अवकाळी पाऊस आणि त्याच्यानंतर पुन्हा जूनच्या पहिल्या आठवड्यामध्ये येणारा मान्सूनचा रेग्युलर पाऊस, हे सगळं कॉम्बिनेशन म्हणजे खतरो के खिलाडी खत अडचणीचा सामना हा वाढणार आहे. मे महिन्यात इतका जास्त दिवस, पाच सहा दिवस, आठ दिवस, दहा दिवस पाऊस हा कधीही आलेला नाही आहे आणि तो ह्या वर्षी येतोय. मागच्या वर्षी तुम्हाला मी सांगितलं की लवकरचा पाऊस झाल्यामुळे बऱ्याच ठिकाणी पानं खराब झाले, काड्या हिरव्या राहिल्या, काडी मॅच्युरिटी झाली नाही, सूक्ष्म घड निर्मितीला अडचण आलेल्या आहेत आणि त्यामुळे आणि त्यामुळे आपल्याला मागच्या वर्षी पंचवीस टक्के माल कमी मिळाला माग आणि त्यामुळे आता ह्या वर्षी आपण नऊ दहा मे पासूनच आपल्याकडे खराब कंडिशन सुरू झालेली आहे आणि त्यामुळे आपली बाग रोग आणि कीडमुक्त ठेवणं हे अतिशय महत्त्वाचं काम आहे. आणि हे काम करतानाच दुसऱ्या बाजूला आपल्याला मी कशा प्रकारचं प्रोटेक्शन करायचं हे मी तुम्हाला सांगितलं आहे. आणि त्याच्यानंतर ड्रीपद्वारे आपल्याला खतांचा पुरवठा, फॉस्फरस आणि पोटॅश खतांचा पुरवठा करणं अतिशय महत्त्वाचं आहे. त्यासाठी फॉस्फरिक ॲसिड दोन लिटर अधिक एस ओ पी दहा ते पंधरा किलो ड्रीपद्वारे देणं अतिशय गरजेचं आहे. त्याच्यानंतर दुसरा जो डोस द्यायचा आहे तो म्हणजे मॅग्नेशियम सल्फेट दहा ते पंधरा किलो ड्रीपद्वारे आपल्याला द्यायचं आहे. आपल्या रूट झोनमध्ये पोटॅश आणि मॅग्नेशियमचा पुरवठा हा मुबलक प्रमाणात आत्ता करायचा आहे, कारण मोठ्या प्रमाणामध्ये चाळीस बेचाळीसच्या तापमानामध्ये केशाकर्षण केशाकर्षण पद्धतीने आपल्या रूट झोनमध्ये खालच्या थरातील सोडियम असेल किंवा इतर साल्ट असतील त्याचं ॲक्युमुलेशन रूट झोनमध्ये झालेलं असतं आणि अशा पावसामध्ये हे साल्टचं ॲक्युमुलेशन होऊन अजून पानं करपणे, कडा करपणे अशा प्रकारचा प्रादुर्भाव होऊ शकतो. त्यामुळे सोडियमला तिथेच अडकवण्यासाठी पोटॅश आणि मॅग्नेशियमचे डोसेस आपल्याला ड्रीपमधून देणं तितकंच महत्त्वाचं आहे. मित्रांनो, एका बाजूला आपण रोगकिडीचा बंदोबस्त केला, दुसऱ्या बाजूला फॉस्फरस, पोटॅश, मॅग्नेशियमच्या लेवल वाढवल्या आणि त्या ठिकाणी आता मागच्या महिन्यातील उष्णता, पाऊस, ढगाळ हवामान, वॉटरलॉग कंडिशन, रोगाचा अटॅक यामुळे आपल्या बागेवर वाढलेला स्ट्रेस, ताणतणाव, बायोटिक आणि अबायोटिक स्ट्रेस, जैविक आणि अजैविक ताणतणाव याचा मुकाबला करण्यासाठी आपल्याला चांगल्या प्रकारचं सीवीड ॲस्कोफायलम नोडुसमचा वापर करणं गरजेचं आहे. त्यामध्ये तुम्ही अल्गामिट्स चारशे एम एल अधिक कॉम्बियप शंभर ते दीडशे ग्रॅम एकत्र घेऊन एक ते दोन स्प्रे अशा ह्या कंडिशनमध्ये देणं अतिशय गरजेचं आहे, जेणेकरून तुमच्या वेलीवरचा स्ट्रेस, ताणतणाव कमी व्हायला मदत होणार आहे. आता याच्या पुढचा जो मुद्दा आहे तो अतिशय महत्त्वाचा आहे. मित्रांनो, आपल्या खरड छाटणीचा जो उद्देश असतो तो म्हणजे आपल्या काडीमध्ये चांगली सूक्ष्म घड निर्मिती करणे हा अतिशय महत्त्वाचा उद्देश असतो. आणि असा हा पाऊस झाला तर आपल्या बागेमधला जोम वाढणार आहे, दोन पेरामधलं अंतर मोठं होणार आहे, आपल्या बागेवर रोगकिडीचा अटॅक होणार आहे आणि त्यामुळे जो सूक्ष्म घड निर्मिती आपल्या बागेमध्ये व्हायला पाहिजे, आपल्या द्राक्षाच्या बागेतील काडीमध्ये व्हायला पाहिजे, तिथं मोठ्या प्रमाणामध्ये अडथळे येऊ शकतात. त्यासाठी लोकलची बाग असेल तर त्या ठिकाणी काही पिजारचा वापर आपल्याला करायचा आहे, एक्सपोर्टसाठी वेगळे पिजार वापरायचे. लोकलची बाग असेल तर तुम्हाला तिथे लिवोशिनसारखं केमिकलचा वापर तुम्हाला करावा लागणार आहे. एक्सपोर्टची बाग असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला फ्रुटफुलसारखं केमिकल असेल किंवा इथेलचा स्प्रे असेल किंवा टीलचा स्प्रे असेल, हे स्प्रे घेणं गरजेचं आहे. त्याचबरोबर युरियासिल सिक्स बी ए आणि सी पी पी यू याचा वापर देखील करणं गरजेचं आहे. मित्रांनो, पावसामध्ये जिब्रेलिन लेवल, शेंडा वाढतो, शेंड्याचा जोम वाढतो आणि त्या ठिकाणी जिब्रेलिनची लेवल वाढते आणि खरड छाटणीमध्ये आपल्याला जिब्रेलिन कमी करून सायटोकायनिनची लेवल वाढवायची आहे आणि त्यामुळे सी पी पी यूचे देखील एक ते दोन स्प्रे एस ओ पी बरोबर आपल्याला घेणं गरजेचं आहे. त्यासाठी सी पी यूचा वापर देखील अतिशय चांगल्या प्रकारे आपल्याला करायचा आहे. त्याचबरोबर झिरो बावन्न चौतीसचे स्प्रे असतील, झिरो झिरो पन्नास किंवा एस ओ पीचे स्प्रे असतील किंवा तुम्हाला सांगितलं त्या पद्धतीनं कॉम्बियप आणि अल्गामेटचे स्प्रे असतील, याचाही वापर आपल्याला करून घेणं अतिशय महत्त्वाचं आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ मी अर्जंट तुमच्यासाठी देतोय, कारण बऱ्याच ठिकाणी धोधो पाऊस होतोय, ट्रॅक्टर चालत नाही आहे अशा कंडिशनमध्ये आणि आपण मेच्या मध्यावरतीच आहोत आणि त्यामुळे आणि पाऊस एक दोन दिवस पडला नंतर अतिशय निरभ्र आकाश झालं, अशी कंडिशन पुढचा आठवडाभर नाही आहे आणि त्यामुळे खरी काळजी करण्याची गरज नाही. तुम्ही म्हणाल ज्या पद्धतीनं आपण ऑक्टोबर छाटणी केल्यानंतर पोगा स्टेजला ज्या पद्धतीनं सकाळी एक स्प्रे, दुपारी एक स्प्रे, संध्याकाळी एक स्प्रे हे घेण्याची, ठेवण्याची, स्प्रे मारण्याची, पाऊस झाला तर जी तयारी ठेवतो ती तयारी मात्र तुम्हाला ह्या आजपासून बारा तारीख ते वीस तारखेच्या दरम्यान तुमचे तीन अधिक तीन स्प्रे हे झाले पाहिजे. आणि त्यासाठी काही ठिकाणी तुमचे ट्रॅक्टर चाल चालणार नाही, काळ्या जमिनीमध्ये जास्त पद्ध प्रमाणात कॉम्पॅक्शन येईल, गाळ लागेल, ट्रॅक्टर ओढले जाणार नाही आहे. आणि त्यासाठी तुम्ही ह्या कंडिशनमध्ये थोडा आउट ऑफ बॉक्स विचार करून आपल्या फुटी चार पानावर, आठ पानावर, दहा पानावर असतील तर त्या ठिकाणी ड्रोनद्वारे देखील तुम्हाला लिक्विड बुरशीनाशकांचा वापर करून तुम्हाला आपली बाग रोग आणि कीटमुक्त ठेवणं अतिशय गरजेचं आहे. ड्रोनच्या साहाय्याने तुम्ही स्प्रे करणार असेल तर तुम्ही पहिलं पहिली गोष्ट म्हणजे टिल्टचा वापर त्याच्यामध्ये करा. एकरी टिल्ट तुम्हाला चाळीस एम एल तुम्ही घेऊ शकता, चाळीस अधिक चाळीस एम एल टिल्ट घेऊ शकता. आणि त्याचबरोबर तुम्हाला लिक्विड औषधामध्ये कुमानेलचा वापर तुम्ही पाचशे एम एल करू घेऊ शकता. सिस्टमिक औषधामध्ये तुम्ही रिव्हर्सचा स्प्रे ड्रोनद्वारे नक्की घेऊ शकता. मित्रांनो, जर फुल कॅनोपी असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला ड्रोनची स्प्रेइंग चालणार नाही, परंतु तुमची कॅनोपी आठ दहा पानाच्या आत आत बाहेर असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला ड्रोनद्वारे देखील चांगल्या प्रकारे अशा अवकाळी पावसामध्ये आणि तिथं ट्रॅक्टर चालणार नाही त्या ठिकाणी तुम्हाला ड्रोनद्वारे देखील स्प्रे घेता येईल का याची चाचपणी तुम्ही करून लवकर ड्रोनवाला बोलून उद्यापासून आपल्याला हे दोन ते तीन स्प्रे, दोन पहिला टिल्ट अधिक कोसूट, दुसरा स्प्रे मी सांगितला तो म्हणजे ॲक्रोबॅट एम पंचेचाळीस किंवा कर्झेट किंवा ॲलेट एम पंचेचाळीसचा, आणि तिसरा स्प्रे सांगितला तो मी कवच आणि कोसूट याचा हे तीन स्प्रे घेणं अतिशय अतिशय महत्त्वाचं आहे. कमीत कमी सर एक दिवसाआड तरी हे स्प्रे तुमचे गेलेच पाहिजे. हे जर स्प्रे केले तर नक्की तुमची बाग डावणी आणि करप्यापासून शंभर टक्के वाचणार आहे. आणि त्याचबरोबर फ्रुटफुल काडी होण्यासाठी, सूक्ष्म घटनेसाठी तुम्हाला पुन्हा fruitful, Ethrel, tilt, uracil, six बे, सीपीयू, झिरो बावन्न, एस ओ पी आणि कॉम्बिएफ अल्गामिट्स याचा वापर कसा करायचा, कोणत्या स्टेजला करायचा याचंही संपूर्ण नियोजन आम्ही Grape Master ॲपमध्ये दिलेलं आहे. तुम्ही अद्यापही Grape Master app download केलं नसेल तर Grape Master ॲप नक्की डाउनलोड करून घ्या. तुमच्या प्लॉटची छाटणी तारीख नक्की टाका. परंतु हा आठवडा मात्र रात्र वैरायची आहे, त्या पद्धतीने तुम्हाला जागून काम करून काढायचं आहे तर आणि तरच आपली बाग आपण रोग कीडमुक्त ठेवू शकतो, आपल्या बागेमध्ये चांगली घटनिर्मिती करू शकतो. आणि अर्थात ह्या वर्षी मात्र इतर वर्षीपेक्षा आपल्या बागेमध्ये वेलीमध्ये चांगलं स्टोरेज व्हायला पाऊस अळी वातावरण, पाऊस झालेला आहे. हे वातावरण अतिशय चांगलं आहे, कारण चांगल्या प्रमाणामध्ये अपटेक होऊन बेलीचा व्हिगर वाढून जास्तीचं अन्ननिर्मिती होणार आहे, जास्तीचं अन्न तयार आपल्या खोडामध्ये नक्कीच होणार आहे. परंतु फक्त अन्न तयार होऊन सांडासारखं झाड माजून फायदा नाही, तर त्या ठिकाणी चांगली घट निर्मिती त्या बागेतून आपले चांगले घट जर देखील काढायचे आहे आणि त्याचबरोबर आपल्या बागेवर येणारा डावणी करपा देखील थोपवायचा आहे. आणि हे सगळं कामं करताना आपण ऑक्टोबरमध्ये ज्या पद्धतीने लढतो त्या पद्धतीनं हा महिना, एप्रिलचा महिना किंवा कमीत कमी वीस तारखेपर्यंत लढणं अतिशय अतिशय महत्त्वाचं आहे मित्रांनो. त्यासाठी माझं कळकळीचं आव्हान तुम्हाला करतो की तुम्ही ड्रोनचाही वापर करू शकता, ट्रॅक्टरचा वापर नक्कीच करू शकता, परंतु हे काही स्प्रे अतिशय स्वस्तात, मस्त आणि कमी किमतीचे स्प्रे आहे, पण सगळ्यात लई भारी आहे. तर अशा पद्धतीनं तुम्हाला हे स्प्रे घेऊन तुम्ही तुमची बाग रोगकीडमुक्त ठेवा. काही संजीवकांचा वापर मी तुम्हाला सांगितला, फ्रुटफुल, इथ्रेल, टिल्ट, सीपीयू, युरॅसिल सिक्स बी याचा वापर करून तुम्ही आपल्या बागेमध्ये फ्रुटफुलनेससाठी अजून एक्स्ट्राचे प्रयत्न करा. सगळ्यात महत्त्वाचं चांगलं सूर्यप्रकाश हा महत्त्वाचं काम करतो, त्यासाठी काडी संख्या कमी करा, काडी विरळणी करा. आणि शेवटच्या टप्प्यातल्या ज्या बागा तुम्ही खरड छाटणी केल्या असतील तर त्या ठिकाणी तुम्हाला सबकेन न करता आठ दहा पानाची, बारा पानाची elongated cane, long cane, without subcane कशी ठेवता येईल त्याच्यावरती लक्ष द्या. कारण पाऊस जूनला वेळेवर चालू होतोय, मेमधला दहा दिवसाचा पाऊस, जूनमधला वेळेवरचा पाऊस, याच्यामुळं आपल्या बागेची फिजिओलॉजी बिघडणार आहे आणि त्यामुळे जास्तीचे प्रयत्न जास्तीचे प्रयत्न रोगमुक्त ठेवण्यासाठी आणि बागेमध्ये सूक्ष्म घटनेसाठी आपल्याला करावा लागणार आहे, आर्टिफिशियल साधनांचा वापर करावा लागणार आहे आणि तरच आपण पुढच्या वर्षीचा आपल्या बागेमध्ये चांगली घट निर्मिती करू शकणार आहे. आता तुमचे काही प्रश्न असतील तर ते आपण घेऊया. तुम्ही अद्यापही Grape Master app download केलं नसेल तर ते डाउनलोड करून घेऊ शकता मित्रांनो. तर एवढंच मला तुम्हाला कळकळीचं सांगणं होतं. तर अशा पद्धतीनं राजेंद्र डुबल म्हणतात सल्फेटयुक्त सूक्ष्म अन्नद्रव्याचा जमिनीत टाकल्यास कितपत फायदा होतो आठ पी एचला? नक्कीच सल्फेटयुक्त राजेंद्र डुबल यांचा सूक्ष्म अन्नद्रव्यांचा वापर नक्कीच चांगला होऊ शकतो. उलट सल्फेटयुक्त खतं हे जास्त पी एचच्यामध्ये जर तुम्ही दिले तर त्या ठिकाणी त्याची ॲसिडिक रिॲक्शन होऊन ते पिकाला उपलब्ध होऊ शकतात. त्यामुळे सल्फेटयुक्त खतं मायक्रोन्यूट्रिएंट टाकायला काही अडचण नाही, त्यासाठी तुम्ही मिंगलचा वापर नक्कीच करू शकता. मिंगलचा वापर करून त्याच्यामध्ये अमिनो ॲसिडयुक्त अधिक सल्फेट फॉर्मचे मायक्रोन्यूट्रिएंटचा वापर करून नक्कीच तुमच्या बागेला खतांचा पुरवठा करणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे.
अंकुश राणे म्हणताय शेड्यूल अपडेट करा. नक्कीच ह्या अवकाळी पावसामध्ये शेड्यूलचं वेगळ्या प्रकारचं ज्या पद्धतीने आता आपण आज हा अर्जंट विषय घेतलेला आहे आणि ह्या आजच्या व्हिडिओमध्ये जे काही स्प्रे महत्त्वाचे सांगितले ते नक्कीच तुम्ही अर्जंट घेणं, तुमच्या स्टेज वाईज घेणं अतिशय महत्त्वाचं आहे. नक्कीच सिक्स बे ऐवजी लिवोसिन चालेल का मित्रांनो? लिवोसिनचा पण वापर करायचा आहे. लिवोसिन वाढ रोधक म्हणून काम करणार आहे, तर सिक्स बे हे सायटोकायनिन लेवल वाढण्यासाठी काम करणार आहे. त्यामुळे लिवोसिन आणि सिक्स बेचा वापर लोकलच्या प्लॉटसाठी दोन्हींचा वापर करायचा आहे, ऐवजी न करता दोन्हींचाही वापर तुम्ही करू शकता. अनेक मित्र आले आहेत, सर्वांचं मी आजच्या सेशनमध्ये स्वागत करतो. पाऊस दररोज होतोय, अवकाळी पाऊस होतोय, ढगाळ हवामान होतंय, वेलीची फिजिओलॉजी बिघडली आहे, त्यामुळे आपल्याला थोडीशी काळजी घेणं अतिशय अतिशय महत्त्वाचं आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ अतिशय काळजीपूर्वक तुम्ही ऐकला असेलच, ऐकला नसेल तर पुन्हा एकदा ऐका आणि इतर मित्रमंडळींना पण नक्की शेअर करा. अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे आणि हा एक व्हिडिओ आपली बाग चांगल्या प्रकारे आपण पुढच्या वर्षी चांगलं उत्पन्न घेऊ शकतो असंच मी म्हणेल. अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ, ही लाईव्ह सेशन तुम्ही तुमच्या मित्रमंडळी नातेवाईकांना नक्की नक्की पाठवा. धन्यवाद.